सारिका उंबरा सारिका. जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई दादा मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई दादा मित्रांनो, काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. चला आता आपण दत्त मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. आता आपण दत्त मंदिरातून लाईव्ह येणार आहोत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. वैशालीताई, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आवाज बंद करतोय ताई, गाणी चालू आहेत.